तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपले 25,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि आपला एक विद्यार्थी वय वर्ष 17 वर्ष 7 महिन्याचा आहे आणि आज तो 400 चे 50 राऊंड मारून आपल्याला शुभेच्छा देणार आहे. सो यातून काय होणार आहे, विद्यार्थ्याचं पण प्रॅक्टिस होणार आहे आणि आम्ही पण मोटिवेट होणार आहे. तसंच खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे, लक्षात ठेवायचं. सो नॉनस्टॉप आपण 50 राऊंड आता बघणार आहोत. स्टेपिंग बघायची, फर्स्ट स्टेप टू लास्ट स्टेपपर्यंत 50 राऊंड कंटिन्यू होईपर्यंत त्याचा स्टॅमिना चेक करायचं, सगळ्या गोष्टी तुम्ही लक्ष ठेवायचं आहेत. रेडी प्रणव? येस, बेस्ट तुला. स्टार्ट. सगळ्यांना गुड इव्हिनिंग. बापू माळी, हॅलो हॅलो बापू आणि Sandeep Jadhav, good evening, good evening. लेखीचे कसे सुरू आहे सर्वांची? लेखीसाठी कोण कोण किती किती मार्क टाका पटापट.
Good evening, good evening Tushar. Hello, hello. Good evening सगळ्यांना, सगळ्यांना गुड इव्हनिंग. थोडा नेटवर्क इश्यू आहे इकडे, त्यामुळे ब्रेक होतो व्हिडिओ. मुंबई कधी लागेल? सर्वांना आवाज येतो का क्लिअर माझा? आवाज येते का माझा क्लिअर बघा. सर्वांना आवाज येतो का clear? Sir, Mumbai constable ground merit list कधी लागणार आहे? ओके ओके, जे सकाळी पूर्ण व्हिडिओ येईल त्याच्यावरती लवकर की मुंबईचं शिपाई बरोबर कारागृह बॅट्समनचं मेरिट लिस्ट कधी लागायचं, संपूर्ण विश्लेषण उद्या सकाळी येणार, लक्षात ठेवायचं. उद्या सकाळी येईल. आपण माझा 17 वर्षाचा विद्यार्थी आहे, 17 वर्ष 7 महिन्याचा आहे. सध्या NDA आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे डिफेन्सची तयारी करतोय. क्लिअर नाही दिसत, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. क्लिअर नाही दिसत का? आवाज येतोय का माझा? क्लिअर नाही दिसत असेल तर मग प्रॉब्लेम आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. काल सुद्धा आलेला होता आणि आता सुद्धा आहे. सो मी थोडं बाहेर आहे, त्यामुळं क्लिअर दिसत असेल. नेटवर्क सुद्धा प्रॉब्लेम आहे, लक्षात ठेवा. आवाज येतोय नीट? ओके, ठीक आहे, thank you so much. आवाज तर क्लिअर आहे. बाकी नेटवर्कचा इश्यू असणार आहे, नेटवर्क काहीच नाही इकडे.
व्हिडिओ क्वालिटी वाढवली तर मग नेटवर्क कमी पडणार, हा विषय आहे. 20 किलोमीटर, येस, 20 किलोमीटर आहे सुरू आता. झाले, पाचवा राऊंड चालू आहे आता. झालं clear? Okay, thank you so much. Clear झालं असेल तर मग इथंच थांबेन आणि मग थोडंफार तुम्हाला मार्गदर्शन करेन मी. झालं क्लिअर ना? Thank you so much. CP मुंबईचं जे काही पेंडिंग आहे, म्हणजे ड्रायव्हरचं स्किल टेस्ट एक आहे, त्याच पद्धतीनं पोलीस कॉन्स्टेबल आहे, त्याच पद्धतीनं म्हणजे मेरिट लिस्ट सांगतोय, कट ऑफ सांगतोय. कॉन्स्टेबलचा एक आहे, बॅट्समन कारागृहचा आहे ना, सगळे विश्लेषण उद्या सकाळी 7 ते 7:30 वाजता तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. किती राऊंड झाले सर? सहावा चालू आहे फक्त रितेश, आता चालू केलं आहे, वॉर्मअपलाच गेले 15-20 मिनिटे. आवाज येतो का क्लिअर माझा? मग मी इथेच थांबेन. आवाज येतो का clear? CP Mumbai merit, yes yes yes. उद्या सकाळी मी पूर्णपणे सांगेन. तरीसुद्धा मुंबई बॅट्समन सगळंच फक्त पेपरसाठी सांगतोय. दोन स्टेजमध्ये पेपर होतील, दोन स्टेजमध्ये लक्षात ठेवायचं. पहिल्या दिवशी दोन पेपर होतील, दुसऱ्या दिवशी किंवा नेक्स्ट शनिवार रविवारी दोन पेपर होतील. आणि नेक्स्ट शनिवार रविवार जो विषय आहे ना, त्याच्यामध्ये ड्रायव्हर असणार, लक्षात ठेवायचं. म्हणजे चार पद आहेत सध्या पेपर पेंडिंग आहेत, ते चार पदं आहेत. ड्रायव्हरचं जे आहे असेल ते दुसऱ्या सत्रात असणार आहे. पहिल्या सत्रामध्ये कॉन्स्टेबल हे फिक्स आहे आणि त्याचबरोबर एकतर कारागीर किंवा बॅट्समन यांचं पेपर होतील, याची नोंद घ्यायची आहे. NTB 34, NTB 34 बसेल बसेल. 34 ते 36च्या दरम्यान मेरिट लागेल. NTBचं 36पर्यंत जाईल. पॉझिटिव्ह राहा, प्रॅक्टिस करा, लेखीचा सुद्धा अभ्यास करा जोरात, लक्षात ठेवा. कोल्हापूरमध्ये एअरपोर्टच्या इथे, बरोबर एअरपोर्टच्या बॅक साईडला आहे संग्राम. ठीक आहे. सो सगळ्यांचा स्टडी चालूच असेल. बॅट्समनचं किती लागेल सर ओपनचं? बॅट्समन ओपन 44पर्यंत जाईल, 44पर्यंत जाईल, 44. कारण की जागा कमी आहेत, 24 जागा आहेत, 1000 मुलं घेणार आहेत फक्त. 24 जागेसाठी 1000 मुलं मुली आहेत. आणि सगळ्यात जास्त रेशो बॅट्समनला लक्षात ठेवायचं. एका जागेमागं 44 पॉईंट समथिंग म्हणजे 45 ते 46 मुलं आहेत, लक्षात ठेवायचं. ST 35 बसेल का? SCBC 34 बसेल का? परत एकदा आपला कट ऑफचा जो व्हिडिओ आहे, मुंबईचा कट ऑफ जे आहे त्याच्यावरती परत एकदा लिंक पाठवतो, सर्व विद्यार्थ्यांनी ते पाहून घ्यायचं, लक्षात ठेवायचं. पण लेखीचा अभ्यास जोरात करा. मार्क कमी जास्त पडले असतील तर तो विषय मॅटर करत नाही. थोडंसं कट ऑफ आहे तो कमी जास्त होऊ शकतो, बट तुम्ही लेखीवरती फोकस करा. ST 45 डोळे झाकून बापू माळी, तू निवांतपैकी अभ्यास कर. फक्त तुला इकडं 82 ते 84पर्यंत मार्क पाडायला पाहिजे लेखीला, नसेल तर 45 घेऊन काही फायदा नाही बापू माळी. समजलं का? ST 45. तेच तेच बापू तुझं सांगितलं मी.
गणेश पवार बरोबर एअरपोर्टच्या बॅक साईडला आहे, तू कधी पण येऊ शकतो भेटायला. आणि आतापासून कुठलीही अकॅडमी लावायची गरज नाही, भरपूर लांब आहे ग्राउंड, भरपूर लांब आहे या पोलीस भरतीचं, त्यामुळे कुठेही जाऊन अडकून बसू नका कुठल्याही अकॅडमीमध्ये, लक्षात ठेवा. समजलं का? एक 2 ते 3 महिने अगोदर ठीक आहे, अकॅडमी कधी लावायची हा पण मॅटर लक्षात ठेवा. आतापासून 5-6 महिने तुमचे एक 40, 45, 50 हजार रुपये वाचले तर तेवढेच फायदा तुमचा बी लक्षात ठेवायचा. आतापासून लावायची काही गरज नाही आहे. भावी पोलीस भरती कधी निघेल सगळं विश्लेषण उद्या सकाळी देतो मी, टेन्शन काय घेऊ नका. सगळे कलेक्ट केलेलं आहे डाटा. फक्त मी आता तो विद्यार्थी आपला 50 राऊंड मारायला लागला आहे, वय लहान आहे म्हणून फक्त त्याच्या सपोर्टला आलेलो आहे. ह्याच्या आधी पण त्यानं मारलेला आहे, मॅरेथॉनमध्ये आहे तो, त्यामुळे काही विषय नाही आहेत. OBC 35 आहेत, बसेल का? थोडंसं कमी मार्क आहेत OBCला, 38पर्यंत जाईल मेरिट, 38पर्यंत जाईल मेरिट, लक्षात ठेवा. कोण आहे? राकेश पाटील 35. राग मानून घेऊ नका, मी डायरेक्टली बोलतोय. सो जे आहे ते सांगतोय, नंतर उगाच तुम्हाला फसवण्यात काय अर्थ नाही, लक्षात ठेवा. गरिबांचे तुम्ही दैवत आहे सर, असा काय विषय नाही. प्रामाणिकपणे काम करतोय 15-16 वर्ष झाला आणि याच्यापुढे सुद्धा याच पद्धतीने करत राहणार. सर मेरिट कधी लागेल? मेरिटवरती आणि अदर जी इन्फॉर्मेशन आहे ती प्लीज फक्त आजची रात्र चांगली झोपा तुम्ही. उद्या सकाळी 7:30पर्यंत तुमच्यापर्यंत अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ येऊन जाईल. त्याच्यामध्ये पूर्ण विश्लेषण आहे, सगळं सगळं reason with reason with proof असणार आहे. टेन्शन काय घेऊ नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, दिवस कमी आहेत एवढं लक्षात ठेवायचं. 15 ते 17 दिवस आहेत, त्यामुळे लेखीला अजूनसुद्धा सांगतोय, लेखीचा विषय करा महत्त्वाचा. लेखीला मॅक्झिमम मार्क पाडायला पाहिजे बघा, काय पण करा. इथं ग्राउंडला 2-4 मार्क कमी असले आणि कटऑफमध्ये बसलं समजा, तर तुम्हाला लेखीला मार्क जास्त पाडायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. समजलं? सगळे कट ऑफ जो आहे ना, आपला कट ऑफचा व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला नंतर पाठवून देईन, टेन्शन काय घेऊ नका कोणी. Congratulation sir, 25K. Yes, thank you so much. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, तुमच्या प्रेमापोटी ह्या गोष्टी सहज शक्य झालेल्या आहेत. सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलकडून आभार असते, लक्षात ठेवायचं. सर SC 34 ओम ओम SC 34 आहे, 34 ते 36 अशा पद्धतीने लागेल, बसून जाईल. ओ Jadhav, thank you so much. Sandeep, thank you so much. Bapu Mali, माझा मोबाईल नंबर टाकल्यानंतर सगळा अवघड होईल विषय. 2021च्या बॅचची मुलं अजूनसुद्धा डेली 50-60 कॉल असतात, लक्षात ठेवायचं. 2022-23चे सुद्धा ज्यांच्याकडे नंबर झालेत 113-14 कॉल डेली पडायला लागलेत मला. आणि आपले ऑफलाईन बॅच आहे, ऑनलाईन बॅच आहे, त्यामुळे मुलांना तेवढं देता येत नाही वेळ. हा विषय आहे. चालक कधी असेल रिटर्न? चालकची मे बी 12 किंवा 13 ऑक्टोंबरला होऊन जाईल. चालक 12 किंवा 13 ऑक्टोंबरला होईल जाईल, कारण की अजून ड्रायव्हिंग टेस्टसुद्धा त्याची पेंडिंग आहे. त्यामुळं दोन शेड्यूलमध्ये त्यांनी देतानाच दिले बघा, पहिला पहिला आठवडा, दुसरा आठवडा, तिसरा आठवडा, चौथा आठवडा, अशा पद्धतीने त्यांनी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, लक्षात ठेवायचं. दुसऱ्या आठवड्यात जर झाली तर काही विषयच नाही. 36 प्लस 90 126 होईल. गणेश पवार, पण तुझी कास्ट सांग ना. चांगलं स्कोअर आहे, पण तुझी कास्ट सांगितलं तर मला कोण येईल.
कोण हा? ST 40 sports आरामात. चंद्रकुमार, चंद्रकुमार ST sports आहे, 40 मार्क. डोळे झाकून मार्क, डोळे झाकून अभ्यास कर. कमीत कमी 80 जर मार्क घेतलास तर इझिली सिलेक्शन होऊन जाईल. गणेश पवार, SCBC, okay, 100%. Thank you so much Om. Mumbai cut off किती लागेल सर? तेच सांगतोय, जवळजवळ 20-22 मिनिटाचा सर्व कास्ट, सर्व समांतर आरक्षणानुसार, मुलं मुली आणि सगळ्या कास्ट, सगळ्या समांतर आरक्षणानुसार एक आपण व्हिडिओ महिन्याभरापूर्वी टाकलेला, तो पण टाकतो, तुम्ही बघून घ्यायचा आहे. ड्रायव्हिंग टेस्ट कधीपासून सुरू होईल त्याची इन्फॉर्मेशन सकाळी 7:30 वाजता शार्प तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. बॅट्समन 36, NTB category 36 possibility आहे. NTB असल्यामुळे थोडीशी पॉसिबिलिटी लक्षात ठेवा. कॉम्पिटिशन जबरदस्त आहे बॅट्समनला, कॉम्पिटिशन जबरदस्त आहे, आधीच सांगतोय. सगळ्यात जास्त मेरिट हे बॅट्समनचंच लागणार आहे, तुम्ही बघू शकताय नंतर. वनिता केदारी, सर मुंबई होमगार्डसाठी बोलवलं आहे, जाऊ का? 100%. तुझं वय किती असेल त्याच्यावरती डिपेंडिंग आहे. एक शेवटची भरती ट्राय करू शकतेस. होमगार्ड काय विषयच नाही आहे. तरीसुद्धा होमगार्ड जॉईन करून तू सुद्धा त्या गोष्टी करू शकतेस, असा काही विषय नाही. फक्त ट्रेनिंग पिरियडमध्ये जर तुझ्या 6 महिन्यामध्ये जर ग्राउंड लागलं तर मग कदाचित प्रॉब्लेम येणार, कारण काही काही ठिकाणी स्ट्रिक्टली रूल वापरतात, मुलांना सोडत नाही, हा सगळा विषय आहे. त्यामुळे होमगार्ड जॉईन करायला काय प्रॉब्लेम नाही. जर वयच निघून गेला असेल तर मग प्रॉब्लेम येऊ शकतो. मुंबईचा कटऑफवरती टेन्शन घेऊ नका, उद्या सकाळी तुमच्यापर्यंत मी येणार आहे. बापूमाळी 45 + 35, ST 120. आरामात आरामात डोळे झाकून गुलाल घेऊन यायचं माझ्याकडे. AC कास्टसाठी मुंबई किती लागेल? बघा मी सांगतो, मी इथं ग्राउंडवरती आहे, बाहेर आहे बघा, माझ्याकडे काही नाही आहे. किती जागा आहेत, काय काय जागा आहेत, 80,000 मुलं निवडणार आहेत, एवढं मला काही तोंडपाठ नाही आहे. एक महिन्यापूर्वी तुमच्यापर्यंत मी पोच केलेला आहे आणि आता काही दिवसात एक उद्या सकाळीच एक रात्र काढा, उद्या सकाळी तुमच्यापर्यंत सगळे व्हिडिओ येतील, लक्षात ठेवायचं. पुणे कारागृहाचा सगळ्यात मोठा मॅटर आहे, लक्षात ठेवायचं. त्यांना एवढे कॉल केले, सगळे कॉल डायव्हर्ट आहेत, सगळे कॉल फॉरवर्ड झालेले आहेत. त्याच पद्धतीनं ऑफिशियल वेबसाईटवर गेली तर तीसुद्धा हँगून जाते. तरीसुद्धा एक दोन स्टाफ आहेत, त्यांना मी निरोप दिलेला आहे. त्यांच्याकडून इन्फॉर्मेशन आल्यानंतर मी तुमच्यापर्यंत पुण्याचं सुद्धा सांगून टाकेन. पण या महिन्याच्या अगोदर, या महिन्याच्या एंडच्या अगोदर सगळ्या गोष्टी होऊन जातील, एवढं लक्षात ठेवायचं पुणे कारागृहवाल्यांसाठी. सर SRPF 8 Mumbai waiting कधी घेणार आहे? इन्फॉर्मेशन काढून उद्या सकाळी त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न 100% करेन. सार्थक लोखंडे, बोल ना बोल ना, तुम्ही उत्तर दिले. EWS 36 बसेल का? हो बसेल. ज्ञानेश्वर थोरात 100% बसेल. ज्ञानेश्वर थोरात CP yes yes बसून जाईल, काय विषय नाही आहे. ग्राउंड 31 आहे, प्लीज सांगा की लेखीला किती घ्यावं लागेल? आशिष, का सांगितलं असतीस तर बरं झालं असतं. पहिला आपण ग्राउंडमध्ये बसतोय का बघूया, नंतर आपण लेखीचा विषय करूया. तू कासच सांगितलं नाहीस.
SC 31 possibility please सांगा. अदर काय रिझर्वेशन नाही ना? ओपन आहेस ना? SCमध्ये ओपनमध्ये मोडतोस ना? SC ओपनमध्ये बसतोस ना? NTD 35 projected 100% डोळे झाकून. गणेश, गणेश अभ्यास जोरात कर, अजिबात टाइमपास करू नकोस. गणेश, सगळ्यांनाच सांगतोय, सगळेच माझे आहात, सगळ्यांनाच विनंती करतोय की अभ्यास जोरात करा. लेखीला इकडं फिजिकलला 2-4 मार्क कमी पडले तर चालतील, पण तिकडं लेखीला कमीत कमी 10 मार्कांचा फरक तुमच्यामध्ये घेण्यात आला पाहिजे. कारण मुलांना तसंच झालेलं आहे, लक्षात ठेवा. आतापर्यंत मुंबई पोलीसच्या भरतीमध्ये ज्यांना ग्राउंडला चांगले मार्क होते त्यांना लेखीला मार्क घेता आलेले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. चालू घडामोडीवरती जास्त फोकस करा, चालू घडामोडीवरती जास्त फोकस करा. 9000 पोलीस भरतीचे ॲड पडणार आहे का नाही? उद्या सकाळी त्याच्यावरती व्हिडिओ येऊन जाईल, टेन्शन काय घेऊ नका. <laughs> यूट्यूब पर सबसे खूबसूरत दोस्त के लिए लिमा पेरू की ओर से बहुत बहुत शुभकामनाएं. Okay okay, thank you so much. हा आपला विद्यार्थी आहे, गेले 4 वर्ष माझ्याकडे कंटिन्यू वर्कआउट करतोय. गेले 4 वर्ष म्हणजे तो 13 वर्षाचा होता त्यावेळी माझ्याकडे आलेला आहे. अजूनसुद्धा त्याचं वय बसत नाही, ग्राउंड बसतंय, सगळं सगळं बसते, पण त्याचं वयच बसत नाही. मुंबई पोलीस कॉन्स्टेबल कट ऑफ कधी लागेल? सकाळी 100%. SC 36 बसेल का? बसून जाईल, टेन्शन काय घेऊ नका. प्रकाश मोरे 34 OBC होईल का? प्रकाश मोरे जर अदर रिझर्वेशन असतील तर पॉसिबिलिटी आहेत, लक्षात ठेवणं. तर 38 ते 40च्या दरम्यान तुमचा कट ऑफ जाणार आहे OBCचा. सर पुणे कारागृह केव्हा होणार आहे? पुणे कारागृहाबद्दल मी मगाशी पण सांगितले आणि आता पण सांगतो. त्यांच्याकडे एवढे कॉल गेलेत माझे की सगळ्यात जास्त मीच कॉल करत असेल त्यांना, जेवढं जमेल तेवढे. आणि आपल्या विद्यार्थ्यांना पण मी कंटिन्यू कॉल करत असते, पण सगळे कॉल त्यांचे फॉरवर्ड आहेत, सगळे कॉल फॉरवर्ड आहेत. ग्रामीणला फोन लावला, शहरला पण फोन लावला, ते म्हणतात डिपार्टमेंट वेगळा आहे सर, प्लीज तिकडंच कॉन्टॅक्ट करता आला तर करा. पण ते सगळं वेबसाईट त्यांचं सगळंच बंद आहे टोटली. त्यामुळं पण या महिन्याच्या अगोदर, या मंथ एंडच्या अगोदर त्या सगळ्या गोष्टी होऊन जातील. पुढच्या महिन्याच्या 10 तारखेपर्यंत त्यासुद्धा गोष्टीचा पेपर होऊन जाईल, एवढं लक्षात ठेवायचं. पुणे कारागृहवाल्यांना आता सूचना करतोय. मुंबई पोलीस कॉन्स्टेबल कट ऑफ कधी लागणार आहे? ठीक आहे, उद्या सकाळी त्याच्यावरती विश्लेषण येईल 7:30 वाजता शार्प. आज संध्याकाळी फुल अभ्यास करा, उद्या सकाळी लवकरात लवकर यायचं आहे, लक्षात ठेवायचं. ST 32 Mumbai. Prakash Sapte असं नाव आहे. स्पाईनचं ऑपरेशन झालेलं आहे. ग्राउंड देऊ शकतो का? हां, 100%. तुझी जर कॅपॅसिटी असेल, ऑपरेशन चांगलं झालं असेल, तू देऊ शकत असेल 100% देऊन टाक, नाही तर आता संधी नाही, परत कधीच नाही, लक्षात ठेवायचं.
पूजा, ड्रायव्हिंगला 30 आहेत मुंबईला सर, बसेल का ST? आता हे लागलेलं आहे ना ड्रायव्हिंगचं, कटऑफ लागलेलं आहे, त्याच्यामध्ये बघ ना तू काय झाला विषय. आता लिस्ट पण येईल सोड, टाईम टेबल पण येऊन जाईल, टेन्शन काय घेऊ नको, सांगेन त्याच्यावरती. चल प्रणव, चल चल चल. NTB 35 होईल का? NTB 35 होऊन जाईल, 34 ते 36च्या दरम्यान जाईल. सर, कोणी म्हणत आहे पुणे कारागृह भरती केव्हा नाही, केव्हा नाही म्हणजे असं तो विषयच काय आला नाही तुझा. चलो, विकास राठोड, सागर पवार, सगळ्यांचं परत एकदा आभार आहे. 35, आता कदाचित 11-12वा राऊंड चालू आहे त्याचा. 50 राऊंड झाले की तुमच्यापर्यंत मी एक इन्फॉर्मेशन देईल. 100% एवढ्या लहान वयामध्ये मारत आहे, तुमच्याकडून सपोर्ट असाच राहू दे सर्वांसाठी. मुंबई कारागृह 38. सार्थक लोखंडे, मार्क कमी आहेत तर माझे सिलेक्शन होईल का सर? मार्क कमी असले तर कटऑफ हा किती लागेल आपण सांगू शकत नाही, पण लेखीसाठी आपण तयारीत राहू शकतो, एक मात्र गॅरंटी देऊ शकतो, लक्षात ठेवायचं. मार्कांचा काही विषय नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे. सो एक काम करा, याचे 50 राऊंड झाल्यानंतर परत एकदा मी लाईव्ह येईन, त्यावेळी आपण पूर्ण विश्लेषण करूयात. थोडं इथे नेटवर्कचा इश्यूसुद्धा आहे. सो ज्यावेळी याचं 50 राऊंड होतील त्यावेळी मी लाईव्ह येईन, परत एकदा तुम्ही लाईव्ह या आणि पटापटा तुमचे काय प्रश्न असतील ते परत एकदा विचारायचं, लक्षात ठेवा. ठीक आहे. सो थोड्या वेळानं आपण भेटूयात, अजून तरी पाऊण तास ते 1 तास लागेल त्याला सगळ्या गोष्टी व्हायला. ठीक आहे. त्याच्यानंतर कुलिंग डाऊन वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. हा 400चं ग्राउंड आहे, पाठीमागे पूर्ण 400चं ग्राउंड आहे, 400चे 50 ग्राउंड होतील त्याचे. बघूयात आपण नंतर भेटूयात. ओके.